दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
जागतिक महिला दिनानिमित्त बुधवारी 5 मार्च रोजी सोलापुरातील MIDC परिसरातील स्वामी विवेकानंद प्रशाला येथे विविध स्पर्धा आणि कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. बुधवारी पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये शाळेतील माता, पालक तसंच परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. 50हून अधिक महिलांनी यामध्ये भाग घेतला होता. रवा, बटाटा यापासून तिखट पदार्थ बनवणं तसंच खव्यापासून गोड पदार्थ बनवणं अशा या दोन स्पर्धा भरवण्यात आल्या. या स्पर्धेचं उद्घाटन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयातील सहाय्यक आयुक्त आणि जिल्हा प्रशासन अधिकारी वीणा पवार आणि सोलापुरातील प्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट डॉक्टर नेहा सिंह रोडा यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रारंभी सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. मान्यवरांचं स्वागत पुष्पगुच्छ आणि शाल देऊन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी स्पर्धेच्या संयोजिका प्रशालेच्या मुख्याध्यापिका सीमा श्रीगोंदेकर यलगुलवार ह्या होत्या. प्रमुख पाहुण्या वीणा पवार यांनी परिसरातील कष्टकरी आणि महिलांचं विशेष कौतुक यावेळी केलं.
तुम्ही जर तुमच्या घरात असं वातावरण ठेवलं की आईने आणि मुलीने घरातलं राहायचं, तुम्ही सगळेजण त्यामध्ये शिकायला चालू करतात. थोडीशी जिद्द आपण ठेवायची. परवाच आपल्या एरियामध्ये गवळी वस्तीतल्या दोन सख्या बहिणी MPSC pass झाल्या, बरोबर ना? आधी पत्र्याच्या खोलीत, आपल्यासारख्या सामान्य पत्र्याच्या खोलीत राहणाऱ्या आहेत, पण त्यांनी जिद्दीने पास झाल्या. तर असं ध्येय तुम्ही ठेवा आणि तुमच्या मुलांचं नाव लौकिक कसं होईल ही जिद्द.
मार्गदर्शन आपल्याला आपल्या सीमा मॅडम नेहमीच करत असतात आणि सर्व महिला पालकांना आपल्या शाळेत इथं बोलवायचं एकच आमचा आपला उद्देश असतो की सगळं सांगू इच्छिते. सगळेजण आनंदी आहेत ना? सगळेजण आहात ना? सगळेजण खुश आहेत ना? म्हणजे ज्यांना बक्षीस मिळालं आणि ज्यांना नाही मिळालं ते पण सर्वजण खुश आहेत ना? मोठ्याने मला ऐकायला येईल. तर जाता जाता एकच मला सांगावं असं वाटतं की तुम्ही सगळेजण बैठकीचा कागद देणारच आहात. नेहमी आपण एकमेकांना घरी बसल्यावर महिलांची आपण काय करायची? चौकशी करायची. कशाची चौकशी करतो आपण? नेहमी मोबाईल असतो, फोन असतो. तर आज तिने काय केलं? उपीट. आज पोहे. आज तू काय केलं? उपीट. आज तू काय? चौकशी. ती कशी आहे? चवळीची शेंग. ती कशी आहे? भेंडीसारखी. ती कशी आहे? चवळीची शेंग. ती कशी दिसते? भेंडीसारखी. आणि ती कशी दिसते बाई? म्हशीसारखी. तर महिलांनो, एकमेकांची करत जावा नेहमी चौकशी. आज माझा दीर असा, तुझा दीर असा, माझी जाऊ जाऊ तशी, माझी सासू अशी आहे, तिची सासू तशी. पण कृपया महिलांनो, एकमेकांची आता आपण बरं.
भारती मॅडमला विनंती करते की त्यांनी आजच्या
8 मार्च जागतिक महिला दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या स्वामी विवेकानंद शिक्षण संकुलात 8 मार्च जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून पाककलेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात प्रमुख अतिथी म्हणून माननीय वीणा पवार मॅडम, सह आयुक्त तथा जिल्हा. या कार्यक्रमात अध्यक्ष म्हणून आपल्या प्रशालेच्या मुख्याध्यापिका तथा संस्थेच्या सचिवा माननीय सीमा यंदुलवार मॅडम उपस्थित होते. तसेच प्राथमिक विभागाच्या मुख्याध्यापिका वनमाने मॅडम व आपले परीक्षक अडसूळ मॅडम उपस्थित आहेत म्हणून त्यांचे मनस्वी आभार मानते. तसेच बहुसंख्य प्रमाणात माता पालक व माजी विद्यार्थी या कार्यक्रमासाठी सहभाग नोंदवून उपस्थित दर्शवले, त्यांचेही आभार मानते. सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले, त्यांचेही आभार व तुम्ही सर्व विद्यार्थी शांत राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली म्हणून तुमचेही आभार. अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला आहे.
यामध्ये रवा आणि बटाट्यापासून बनवलेल्या तिखट पदार्थ स्पर्धेतील विजेत्या प्रथम क्रमांक स्मिता शहाणे, द्वितीय सुमन माणेकरी, तृतीय क्रमांक विजयालक्ष्मी हंडलगी आणि उत्तेजनार्थ विजयालक्ष्मी नागठाण, तसंच खव्यापासून गोड पदार्थ बनवणे या स्पर्धेतील विजेत्या प्रथम क्रमांक शबाना शेख, द्वितीय दीपाली बंगरगी, तृतीय लक्ष्मी कल्याणम आणि उत्तेजनार्थ राधा राजखडे या स्पर्धकांना रुपये 4000, 3000, 1500 आणि 500 अशा अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय उत्तेजनार्थ क्रमांकासाठी बक्षीस पाहुण्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक सुभाष माने यांनी केलं, तर स्पर्धेचे परीक्षक म्हणून प्राध्यापिका अर्चना अडसूळ यांनी काम पाहिलं. सूत्रसंचालन वैशाली शहापुरे यांनी केलं, तर आभार मानसी निलंगीकर यांनी मानले. यावेळी स्वामी विवेकानंद शिशु आणि प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सविता वनमाने आणि परिसरातील महिला वर्ग आणि शिक्षकवृंद उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.